नमस्कार मी आहे मेघाली वैष्णव आणि तुमचं मी स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनेल मध्ये ज्याचं नाव आहे आयुष्याचा खजिना मित्रांनो उन्हाळा आला की तो त्याच्या बर -बर बरोबर पण घेऊन येतो उन्हाळ्यामुळे येणारा घामाचा वास हा खूप जास्त त्रासदायक असतो आणि त्यापेक्षा पण जास्त लाजीरवाणी गोष्ट आहे ती म्हणजे याचा दुर्गंध अंडर आर्म्स किंवा हाताला पायाला येणाऱ्या घामाच्या वासामुळे आपल्याला लाज वाटते आणि हे फक्त लाजीरवाणी बाब नसून एक चिंताजनक गोष्ट पण आहे कारण हे खूप साऱ्या फंगल इन्फेक्शन देऊ शकत उन्हाळ्यात घाम येणं हे अगदी नॉर्मल आहे मित्रांनो पण घाम हा पूर्णपणे असतो म्हणजे यातून कुठलाही प्रकारचा वास येत नाही पण जेव्हा घाम हा त्वचेवरच्या बॅक्टेरिया सोबत मिळतो तेव्हा त्याचा वास येऊ लागतो अशात काही घरगुती उपाय करून तुम्ही उन्हाळ्यामध्ये घामापासून येणाऱ्या दुर्गंधीपासून सुटका मिळवू शकता हो मित्रांनो चला आता आपण एक एक करून कुठले कुठले उपाय आहेत हे जाणून घेऊयात सगळ्यात आधी आहे ते म्हणजे बेकिंग सोडा मित्रांनो बेकिंग सोडा घामापासून येणाऱ्या वासाला दूर करण्यामागे एक महत्वपूर्ण भूमिका साकारतो बेकिंग सोडा पाणी आणि लिंबाचा रस तुम्ही एकत्र करून त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि त्या पेस्टला अंडर आर्म्स वर तुम्ही अप्लाय करा दहा मिनिटे ते ठेवा थे आणि दहा मिनिटांनंतर जेव्हा हे सुकून जाईल तेव्हा त्याला तुम्ही साध्या पाण्याने धुऊन टाका याने घामाच्या वासापासून सुटका मिळायला तुम्हाला मदत होईल बेकिंग सोडा आणि पावडरचं तुम्ही मिश्रण बनवून त्याला आणि आणि पायांवर देखील मिनिटे लावून ठेवू शकता नंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने घ्या याने पण तुम्हाला घामापासून आणि घामाच्या दुर्गंधापासून नक्कीच सुटका मिळेल आता आपण बोलणार आहोत बटाट्याबद्दल हो मित्रांनो घामाचा वास येणाऱ्या भागांवर जर तुम्ही कच्च्या बटाट्याचे काप रगडले तरी देखील तुम्ही याच्या वासापासून वाचू शकाल नंतर आहे तुरटी आणि पुदिना मित्रांनो जेव्हा तुम्ही आंघोळीला जातात तेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये अर्धा चमचा तुरटी आणि पुदिन्याचे पाने व्यवस्थित रगडून टाका आणि ते नीट मिक्स करून घ्या आणि थोडा वेळ हे पाणी तसंच ठेवा आणि नंतर त्याच पाण्याने तुम्ही आंघोळ करा यामुळे तुम्हाला थंडावा तर मिळेलच पण त्याचबरोबर तुम्ही खूप जास्त फ्रेश फील कराल आणि तुम्ही वासापासून पण वाचाल मित्रांनो नेक्स्ट उपाय आहे तो म्हणजे गुलाबजल म्हणजेच आपलं रोज वॉटर अंघोळीच्या पाण्यात जर तुम्ही गुलाबजल टाकाल तर याने तुम्हाला नॅचरल थंडपणा आणि कोमल त्वचा मिळते त्याचबरोबर दोन थेंब टी ट्री ऑइल आणि दोन चमचे गुलाबजल मिसळून तुम्ही याला कापसाच्या मदतीने अंडर आर्म्सवर लावल्याने तुम्हाला घामापासून नक्कीच सुटका मिळेल मित्रांनो केसांमधून येणाऱ्या वा, घामाच्या वासापासून जर तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तरी देखील तुम्ही पाण्यामध्ये गुलाबजल आणि लिंबाचा रस मिसळा ते केसांना तुम्ही लावा आणि त्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही तुमचे केस हे स्वच्छ धुवून घ्या याने जो केसांमधून वास येतो घामाचा तो, तो देखील येणार नाही मित्रांनो आता काही असे सजेशन्स आहेत ज्यावर जर तुम्ही विशेष लक्ष दिले तर तुम्ही घामाच्या वासाला स्वतःपासून आपोआपच दूर ठेवाल रात्री जेवणाआधी टोमॅटोचा ज्यूस नक्की प्या टोमॅटो हा घामाचा वास ज्या बॅक्टेरियामुळे येतो त्या बॅक्टेरियाला संपवतो मित्रांनो खाण्याचे जे आपले पान असतात ते आणि आवळा याला तुम्ही बारीक करून त्याची पेस्ट तयार करून घ्या आणि त्या पेस्टला तुम्ही अंडर आर्म्सवर दहा मिनिटे लावून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही आंघोळ करा याने तुम्ही बघाल की जो दुर्गंध येत होता तो बंद होईल त्याचबरोबर जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा रात्रीच तुम्ही त्या पाण्यामध्ये लिंबाचा जो पाला असतो तो स्वच्छ धुवून टाकून ठेवा आणि नेक्स्ट डेला या पाण्याने तुम्ही आंघोळ करून घ्या तुम्ही फक्त घामाच्या या समस्येपासूनच नाही तर जर तुम्हाला काही स्किन इन्फेक्शन असतील तरी देखील तुम्ही त्यापासून दूर राहू शकाल मित्रांनो तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तासांपूर्वी संत्र्याचे साल टाकून ठेवा किंवा लिंबाचे साल पण तुम्ही वापरू शकतात आणि त्यानंतर त्याच पाण्याने अंघोळ करा तुम्ही बघाल की तुमचं शरीर खूप जास्त वेळासाठी थंड आणि फ्रेश राहील आणि त्याचबरोबर ह्या गोष्टीकडे पण लक्ष द्या की जेव्हा आपण अंघोळ करतो तेव्हा नेहमी रगडून स्वच्छ अशी अंघोळ करावी आता रगडणे म्हणजे अगदीच ब्रश किंवा दगडाने नाही पण स्वतःच्या हाताने जिथे जास्त घाम येतो किंवा जास्त वास येतो अशा ठिकाणी व्यवस्थित रगडून स्वच्छ करा याने घाम तर साफ होईलच पण त्याचबरोबर जर बॅक्टेरिया असतील तर ते देखील निघून जातील आणि घामाच्या दुर्गंधीपासून तुम्ही सुटका मिळवू शकतात आणि हा दुर्गंधीपासून सुटका मिळवण्याचा सगळ्यात सोपा आणि स्वस्त असा पर्याय आहे मित्रांनो आता बोलूयात काही टिप्स बद्दल जेव्हा खूप जास्त गर्मी वाढते तेव्हा प्रयत्न करा की तुम्ही वरती तर कॉटन घालालच पण त्याचबरोबर जर पॉसिबल असेल तर तुम्ही तुमचे अंडर गार्मेंट जे आहेत ते पण कॉटनचे वापरा कारण कॉटन जो असतो तो घामाला शोषून घेतो आणि यामुळे वास तर लांब राहीलच पण तुम्ही खूप जास्त कम्फर्टेबल राहाल दुसरं म्हणजे उन्हाळ्यामध्ये रोज कपडे बदला जेवढे जास्त हलके कपडे आणि मोकळे कपडे घालता येईल तेवढे चांगलं कारण याने घामाची समस्या पण दूर राहील इन्फेक्शनही कुठले होणार नाही आणि तुम्ही कम्फर्टेबल पण राहत उन्हाळ्यामध्ये घामापासून वाचण्यासाठी तुम्ही डिओड्रंटचा देखील वापर करू शकतात पण हो लक्षात ठेवा तुम्ही जो डिओड्रंट वापरता आहात त्याचा फ्रेग्रेन्स हा सॉफ्ट असला पाहिजे म्हणजे सॉफ्ट फ्रेग्रेन्सवालेच डिओड्रंट वापरा कारण स्ट्रॉंग डिओड्रंट जर तुम्ही वापरत असाल तर त्याने तुमच्या त्वचेची आग वाढू शकते किंवा काही सेन्सिटिव्ह रिएक्शन पण होऊ शकतात आणि यामुळे तुमची त्वचा देखील खराब होऊ शकते खास करून आपले अंडर आर्म्स असतात यावर डाग पडतात तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही महागडे डिओड्रंट सोडून आरामात एखादं चांगलं आणि स्वस्त असं टालकम पावडर देखील युज करू शकतात आणि त्यापेक्षा पण स्वस्त हवा असेल तर तुम्ही अत्तरचा देखील वापर करू शकतात हे खूप जास्त स्वस्त आणि फायदेमंद आहे मी आशा करते की घामाच्या वासापासून सुटका मिळवण्यासाठीचे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले ते तुम्हाला आवडले असतील याचा तुम्हाला किती फायदा झाला हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आमचा चॅनेल आयुष्याच्या खजिन्याला पण सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज बघायला मिळत राहतील धन्यवाद